मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर एकनाथ श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून व भारतीय कृत्रिम अंग निगम यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी व्हीलचेअर, कुबड्या, इलेक्ट्रॉनिक फोर व्हीलर गाडी अशा अनेक प्रकारचे वाटप करण्याचा कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. आपण सर्व जाणा, अनेक वर्षापासून माननीय श्रीकांत शिंदे साहेब ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे आणि म्हणून ते अनेक वर्षापासून दिव्यांगांसाठी अनेक उप-, उपक्रम राब-, राबवत असतात. त्याच्यात हा एक प्रकार आहे आणि आज त्याची नोंदणी करून येणाऱ्या काळामध्ये ते साहित्य वाटप करणार आहे.
ओके, चोपन्न सेकंद छान बोलले.
मॅडम तुम्ही बोला. मॅडम.
माननीय कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके असे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी हा कार्यक्रम अत्यंत म्हणजे प्रत्येक जनतेच्या आणि दिव्यांग अपंग यांच्या जीवनाशी आधारित हा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम नेहमीच साहेब लावत असतात. आजचा हा कार्यक्रम बोललं तर असे कार्यक्रम राबवण्याचं तात्पर्य म्हणजे साहेबांना सगळ्या जनतेची जाण असते, त्याच्यामध्ये दिव्यांग अपंग यांच्यासाठी जो आजचा हा तपासणीचा कार्यक्रम लावलेला आहे आणि तपासणी करून त्यांचं वाटप करणार करण्यात येणार आहे, त्याबद्दल मी खरंच म्हणजे माननीय खासदार साहेब एकनाथजी शिंदे यांचं आभार मानते की साहेब तुम्ही असेच कार्यक्रम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि आज आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भारताचं प्रतिनिधित्व करायला गेलेले आहेत, खरंच गर्व असावा असे खासदार आम्हाला लाभलेले आहेत. खासदार साहेब तुम्ही अशीच वाटचाल करत राहा, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.